ठिकाणी मुस्लिम समाजाचे भरपूर युवक कार्यकर्ते आहेत आणि यावेळेस आपल्याला या ठिकाणी नगरपंचायतमध्ये, जिल्हा परिषदमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला इथं पक्ष वाढवायचा आहे, पक्षाची बांधणी करायची आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो साहेब. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
हात खाली करा, हात खाली करा.
सय्यद मुश्ताक शेख हसन.
इकडचे, इकडचे, इकडे, इकडे.
शहबाज हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सभासद नोंदणी. बाबू पाटील शिरतुले, गणेश पाटील क्षीरसागर या सर्व
इकडे, इकडे.
कार्यकर्त्यांना विनंती करतो, त्यांनी गोदरे, शिवा शिंगारे, चांदू बारसे या सर्व असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हा नवीन नाहीये, अहोरात्र प्रत्येक गावोगावी पूर्णपणे आपल्या या असं खंबीर नेतृत्व बाब आहे. सर्व युवक काँग्रेसच्या राष्ट्रवादीसाठी भेटलेला आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर नेते मंडळी अनेक वर्षापासून बसले, खंबीर टसल देण्यास दिसतोय. म्हणून हे काय म्हणतील ते काय म्हणतील आहे कोणाला आणि संबंध नाही. माजी सभा
अध्यक्ष आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर, लोहा तालुक्याचे आमदार साहेब आणि जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे राहुल साहेब, हे सगळे मान्यवर मंचावर आणि खाली बसलेले माझे बंधू आणि भगिनी, मी अगोदर साहेबासोबत होतो. साहेब राष्ट्रवादीत गेले, आमचा जीव इकडं तुडबुड करायला करमना, जीव गुदमरायला. साहेब काही बोलत ना, काही नाही, शांतपणे पाहू लागले. पण आज मी साहेबाला आम्ही सोडलं नाही, साहेबाच्या मागं मागच आम्ही, साहेबाला मरेपर्यंत आम्ही सोडणार नाही. पक्ष म्हणजे पक्षाने आमचा पक्ष फक्त प्रतापराव पाटीलच आहे, बाकी पण साहेब आमचे कुठे जाऊ आम्ही मरायला तयार आहोत. आता महिला भगिनींना सांगतो मी, अर्धापूर तालुक्याच्या असाल तुम्ही साहेबाच्या घरी जाऊन अनुभव घ्या कामाचा. तुमच्या कोणतंही काम राहू, कोणतंही काम फोन लावून ताबडतोब 5 वर्ष संघ मागवतो आम्ही. एकही माणूस तिथून उपाशी गेला नाही आणि बिगर कामाचाही गेला नाही. हे तुम्हाला मी खात्री नाही सांगतो. महिलांना घरचं भांडण राहू द्या, पोलीस स्टेशन राहू द्या, तहसील राहू द्या, काही राहू द्या, हो ताबडतोब फोन. काही महिलांना अनुभव घ्यायचा असेल तर उद्या परवा हे कार्यक्रम करून जाऊन तिथं फराळाची सोय आहे, उत्तम सगळी सोय आहे, याच्यामध्ये किंचित काही चूक नाही. साहेब हे जे प्रेमी जमले तर तुमच्याकडे पाहून चार लोक इतके प्रेमी येते तिथं.
न कळत न कळत बातम्या लागल्या की बुवा आज प्रवेश आहे, प्रवेश आहे, तरी इतके लोक जमा झाले. शशी पाटलाकडे कुठं सांगितलं, कुठं निरोप दिला, या या म्हणून माणसं आले. आणखी माणसं तुमच्या तोंडातून आग्रह निघाल्यावर तर माणसं सुद्धा इथं होणार नाही, मोठा आम्हाला हॉल. एवढं प्रेम तुमच्यावर आहे बघा. आंदोलन प्रेम ते किती आहे हे उजागर. हा, विरोधी पक्षातले लोक तुम्हाला प्रेम करतात, अर्धापूर मधले सुद्धा. तर काही मजबूर असतील बिचारे, त्याला राहू द्या, मी एक आलो तुमच्या संग आता. हा. एवढं गाडगोबा साहेब सांगितले, मामा या म्हणजे जाऊ आपण. तेव्हा मी त्या आधीच यायला तयार होतो. तर साहेबा सगळे दोन माझं बोलणं चालू झालं, बाबूरावजी काय हरकत नाही म्हणजे. त्याप्रमाणे माझा आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माझा प्रवेश बी झाला. आणि इथून जी जबाबदारी दिली ती मी पार पाडायला तयार आहे. आपले सगळ्यांचे धन्यवाद प्रवेश दिल्याबद्दल.